चल ग सई चल चल बाई, गौराई आल्यात सोन्याच्या पायी. चल ग सई चल चल बाई, गौराई आल्यात सोन्याच्या पायी, गौराई आल्यात सोन्याच्या पायी. गौराई तुमची पुण्याई मोठी, चढून यावा अंगण ओटी. गौराई तुमची पुण्याई मोठी, चढून यावा अंगण ओटी. तुमच्या संगती लक्ष्मी येई, तुमच्या संगती लक्ष्मी येई. चल ग सई चल चल बाई, गौराई आल्यात सोन्याच्या पायी. गौराई तुमचे पाऊल ठसे, घरात दारात उठले कसे. गौराई तुमचे पाऊल ठसे, घरात दारात उठले कसे. सुखाची बरसात अवघ्या ठाई, सुखाची बरसात अवघ्या ठाई. चल ग सई चल चल बाई, गौराई आल्यात सोन्याच्या पायी, गौराई आल्यात सोन्याच्या पायी. गौराई कोठीत पाऊल ठेवा, धान्यान कुणगा भरून जावा. गौराई कोठीत पाऊल ठेवा, धान्यान कोणगा भरून जावा. धनाला आता कमी ती नाही, धनाला आता कमी ती नाही. चल ग सई चल चल बाई, गौराई आल्यात सोन्याच्या पायी, गौराई आल्यात सोन्याच्या पायी. स्वयंपाक घरात गौराई बसा, चुलीला द्यावा अन्नाचा वसा. स्वयंपाक घरात गौराई बसा, चुलीला द्यावा अन्नाचा वसा. सुखाचा घास मुखात जाई, सुखाचा घास मुखात जाई. चल ग सई चल चल बाई, गौराई आल्यात सोन्याच्या पायी, गौराई आल्यात सोन्याच्या पायी. हातात चुडा कपाळी कुंकू, तुमच्या कृपेन काळाला जिंकू. हातात चुडा कपाळी कुंकू, तुमच्या कृपेन काळाला जिंकू. झुकते पायी ठेवते डोई, झुकते पायी ठेवते डोई. चल ग सई चल चल बाई, गौराई आल्यात सोन्याच्या पायी, गौराई आल्यात सोन्याच्या पायी. काकण काकण माझं मोत्याचं काकण, काकण काकण माझं मोत्याचं काकण.
नवखनी माडीत हिरव्या साडीत नांदन नांदन मला अंबाबाईची राखण. नवखनी माडीत हिरव्या साडीत नांदन नांदन मला अंबाबाईची राखण. काकन काकन माझं मो माझं मोत्याचं काकन. माझं सासर सासर भर चौकात मोठा वाडा, आंबे राईचं राईचं पीक पिकून आलं पाडा. माझं सासर सासर भर चौकात मोठा वाडा, आंबे राईचं राईचं पीक पिकून आले पाडा.